एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्षात बंडखोरी केली, उद्धव ठाकरेंची साथ त्यांनी सोडली. पण ही बंडखोरी केल्यानंतर अनेक राजकीय विश्लेषकांनी सांगितलं होतं, शिंदे गटातील आमदार आणि खासदार यांची ही शेवटची निवडणूक होऊ शकते आणि तसंच काहीसं आता घडताना दिसत आहे. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक जवळ येत आहे आणि जागा वाटपावरून महायुतीमध्ये वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यात विशेषतः शिंदे गटाचे जे खासदार आहेत त्यांच्या जागा धोक्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांची सुद्धा जागा धोक्यात आली आहे. पण आता ताजी घडामोड अशी आहे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीची जी जागा आहे तेथे शिंदे गट विरुद्ध भाजप याच्यामध्ये वाद सुरू झाला आहे. शिंदे गटाकडून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न सुरू आहे, तर दुसरीकडे भाजपकडून रवींद्र चव्हाण हे आग्रही आहेत. यामध्ये नेमकं आता कोणाला जागा मिळते हे पाहणं आवश्यक ठरेल. पण यावरती बोलत असताना उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार अरविंद सावंत म्हणालेले आहेत की आम्ही आधीच सांगितलं होतं गद्दारांना नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जागा मिळणार नाही आणि ही निवडणूक गद्दारांची शेवटची निवडणूक ठरणार आहे. तसेच अरविंद सावंत पुढे म्हणाले की शिंदे गटातील अनेक खासदारांच्या जागा भाजप घेणार आहे आणि जर कोणाला लढायचंच असेल तर कमळाच्या चिन्हावर लढा असं सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे गद्दारांना योग्य ती शिक्षा आता भाजपच करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणी, तुमचं काय मत आहे कॉमेंटमधून व्यक्त करा. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.